राज्यामध्ये गुइलेन बॅरी सिंड्रोम आजाराचा पहिला बळी. सोलापूरमध्ये उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. पुण्यातून सोलापूरला गेल्यावरती सोडला जीव. गुइलेन बॅरी सिंड्रोम आजाराच्या सर्व रुग्णांवरती मोफत उपचार करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. पुण्यातील रुग्णांची संख्या 74 वर, 9 जण व्हेंटिलेटरवर. नरहरी झिरवाळांची Hingoli च्या पालकमंत्रीपदावरून नाराजी. मी गरीब असल्यानं गरीब जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं, झिरवाळांचं वक्तव्य. तर गैरसमज दूर करू, अजितदादांकडून स्पष्टीकरण. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून कलगीतुरा. पालकमंत्रीपदासाठी आंदोलन आणि जाळपोळ कशासाठी, गिरीश महाजनांचा सवाल. तर मुख्यमंत्रीच पालकमंत्रीपदाचा निर्णय घेतील, अजितदादा आणि तटकरेंचं वक्तव्य. वांद्रे वरळी सी लिंक ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या कोस्टल रोड मुंबईकरांसाठी पूर्ण क्षमतेनं खुला, मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. पुण्यामध्ये माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबूराव चांदेरेंकडून ज्येष्ठ नागरिकाला मारहाण. तर असले प्रकार खपवून घेणार नाही, अजितदादांचा सज्जड दम. प्रजासत्ताक दिनी Beed आणि सांगलीमध्ये आत्मदहनाचा प्रयत्न. बीडमध्ये दलित वस्तीवरील सुधार योजनेतील भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन, तर सांगलीमध्ये शेतकऱ्याचा आत्मदहनाचा प्रयत्न. जालन्यातील वाटूरमध्ये पोलीस चौकीसमोरच तरुणानं घेतलं पेटवून. घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. व्यापाऱ्यासोबतच्या वादातून टोकाचं पाऊल. तरुणावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरामध्ये उत्साह. दिल्लीतील कर्तव्य पथावरती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते ध्वजवंदन. नेत्रदीपक कवायती परेड आणि चित्ररथाचंही दर्शन. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराला तिरंगी सजावट. विठुरायाच्या मूर्तीवरती तिरंगी शेला. मंदिरातील सजावटीसाठी तिरंगी फुलांचा वापर.